Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. वडगाव येथील ग्रामदेवता श्री मंगाई देवीची यात्रा आज भक्तिपूर्ण वातावरणात पार पडली. विशेष म्हणजे दरवर्षी दिल्या जाणाऱ्या पशुबळीवर यंदा बंदी घालण्यात आल्याने यात्रेच्या इतिहासात प्रथमच ही यात्रा पशुबळी न देता अत्यंत उत्साहात पार पडली. सालाबादप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीने चव्हाण पाटील घराण्याच्या नेतृत्वाखाली मंगाई देवीची यात्रा आयोजित करण्यात आली होती. यात्रेच्या पार्श्वभूमीवर देवस्थान आकर्षक पद्धतीने सजवण्यात आले होते. तसेच यात्रा परिसरात हार, फुले, खेळणी, गृहोपयोगी साहित्य, अम्युजमेंट पार्क व खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील उभारण्यात आले होते. Belgaum जिल्ह्याच्या सौंदत्ती तालुक्यातील असुंडी ग्रामपंचायतीचे प्रभाग 2चे सदस्य लिंगराजू कलवाड यांनी स्वतः बेंगळूर येथील विधानसौध येथे परिवहन मंत्री रामलिंगा रेड्डी यांच्याकडे जाऊन गावातील वाहतुकीची समस्या सांगितली आणि गावासाठी वाहतुकीची व्यवस्था करण्यात त्यांना यश आले. ग्रामपंचायत सदस्य लिंगराजू कलवाड यांनी परिवहन मंत्री रामलिंगा रेड्डी यांनी आमच्या गावाला बस जोडण्यासाठी मदत केल्याबद्दल आभार मानले. लिंगराजू कलवाड यांनी केलेल्या कार्याचे कौतुक केले जात आहे, कारण अनेक दिवस वाहतूक व्यवस्थेत अडचण होती. त्यांनी अनेक वेळा विनवणी करूनही काही उपयोग झाला नाही. त्यांनी स्वतः मंत्र्यांकडे जाऊन ही समस्या सोडवली, ही अभिमानाची बाब असल्याचे ग्रामस्थ व विद्यार्थी सांगत आहेत. बैलहोंगल व कित्तूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे 116हून अधिक घरांचे नुकसान झाले असून अधिकाऱ्यांनी चौकशी करून नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे सादर करावा, असे आमदार महांतेश कौजलगी व बाबासाहेब पाटील यांनी सांगितले. आज बैलहोंगल तहसीलदार कार्यालयात आमदार महांतेश कौजलगी व बाबासाहेब पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या. ग्रामीण भागात नोडल अधिकारी नेमण्यात आले असून अभियंते, PDO, ग्राम लेखापाल यांनी त्या ठिकाणी जाऊन संयुक्त सर्वेक्षण करून अहवाल सादर करावा. कोणताही भेदभाव न करता पारदर्शकपणे अहवाल सादर करावा. अधिकाऱ्यांनी गाफील राहिल्यास कठोर कारवाई करू, असा इशारा यावेळी आमदारांनी दिला. अंगणवाडी केंद्रांचे पावसामुळे नुकसान झाल्याचे आढळल्यास प्राथमिक शाळांचा वापर करावा. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी डेंग्यूवर अधिक बारकाईने लक्ष ठेवून जनतेत जागृती करावी, अशा सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या. यावेळी तालुकास्तरीय विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
बैलहोंगल तालुक्यातील मलप्रभा नदीच्या पात्रात मगरी दिसू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. बैलहोंगल तालुक्याच्या तिगडी गावातील मलप्रभा नदीचे पात्र मुसळधार पावसाने ओसंडून वाहत आहे. या नदीपात्रात मोठमोठ्या मगरींचे दर्शन झाले आहे. मलप्रभा नदीची पातळी दिवसेंदिवस वाढत असून ती ओसंडून वाहत आहे. वाहत्या नदीच्या पाण्यात मोठमोठ्या मगरी सहज वावरत असल्याने नदीकाठच्या ग्रामस्थ व शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे संबंधित अधिकारी डोळेझाक करत असल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. तिगडी धरणात कोणतीही सूचना बसविण्यात आलेली नाही. तिगडी धरणाच्या इमारतीच्या आजूबाजूला अनेक झुडपे वाढली असून पर्यटकांना धरण पाहण्यासाठी येताना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. कर्नाटक राज्य नोटरी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यसभा सदस्य इराण्णा कडाडी यांच्यामार्फत केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांची भेट घेऊन नोटरी व्यवसायावर पूर्णतः अवलंबून असलेल्या वकिलांना सन्मानजनक कारकीर्द देण्याचे आवाहन केले. नोटरी व्यवसायात पूर्णपणे गुंतलेल्या नोटरींना न्यायालयाच्या आवारात काम करण्यासाठी जागा देण्यात यावी. ज्यांची एकदा नोटरी म्हणून निवड झाली आहे त्यांना दर 5 वर्षांनी त्यांच्या नोटरी परवान्याचे नूतनीकरण करणे ही प्रक्रिया रद्द केली जावी आणि त्यांना आयुष्यभर काम करण्याची परवानगी द्यावी. नवीन नोटरींची नियुक्ती करताना नियमावली तयार करणे आवश्यक आहे. राज्य नोटरी असोसिएशनच्या वतीने कोणत्याही नोटरीचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी केंद्र सरकारच्या विधी विभागाने आर्थिक तरतूद उपलब्ध करून द्यावी असे विविध मुद्दे असणारे निवेदन केंद्रीय कायदा मंत्र्यांना सादर करण्यात आले असून नोटरी पब्लिक वकिलांच्या समस्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. केंद्रीय कायदा मंत्र्यांना या प्रश्नांवर तोडगा काढण्याचे आवाहन करण्यात आले. Belgaum उत्तरचे आमदार आसिफ उर्फ राजू सेठ यांनी नुकताच समर्थनगर, मारुतीनगर आणि अमननगर या भागांचा दौरा करून तेथील परिस्थितीचे मूल्यांकन करण्याबरोबरच पावसाळ्यात तेथील रहिवाशांना कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागते याची माहिती घेतली. आमदारांच्या या दौऱ्याचे उद्दिष्ट विशेषतः अतिवृष्टीदरम्यान उद्भवणारी पूरपरिस्थिती आणि पायाभूत सुविधांशी संबंधित समस्या ओळखणे तसेच त्यांचे निराकरण करणे हे होते. याप्रसंगी आमदार राजू सेठ यांच्यासमवेत महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी, स्थानिक नेते आणि इतर अधिकारी उपस्थित होते. Belgaum जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे 7 नद्या दुथडी भरून वाहत असून जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. गोकाक तालुक्यातील संपूर्ण गाव पाण्याखाली गेले असून अनेक कुटुंबे रस्त्यावर आली आहेत. घटप्रभा नदीला आलेल्या पुरामुळे गोकाक तालुक्यातील अनेक गावे बाधित झाली असून मेळवंकी गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. 800 घरे जलमय झाली असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. 2019-2021 मध्येही मेळवंकी गाव घटप्रभाच्या पुरात बुडाले होते. आता पुन्हा तीच परिस्थिती निर्माण झाली असून गावातील इमारती, घरे, मंदिरे, शेतजमीन, रस्ते, पूल घटप्रभा नदीच्या पाण्याखाली गेले आहेत.
Shahapur Belgaum येथील रहिवासी असलेले विनायक जाधव हे स्प्लेंडर दुचाकीवरून हेम्मडगा मार्गे गोव्याहून खानापूरकडे येत असताना मणतुर्गाजवळील हलात्री नदीवर जलयुक्त पुलावरून दुचाकी घेऊन जात असताना दुचाकी पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेली व विनायक हे नदीकाठावरील झुडपात अडकले. या घटनेची माहिती समजताच अग्निशमन दल व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. सामाजिक कार्यकर्ते विनायक मुदगेकर आणि भाजप युवा नेते पंडित ओगले यांनी दोरीच्या सहाय्याने त्या व्यक्तीला बाहेर काढले, त्यामुळे त्याचा जीव वाचला. मात्र स्प्लेंडर दुचाकी वाहून गेली. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. तोतया सीबीआय अधिकारी बनून लाखोंची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला बेळगावच्या माळमारुती पोलिसांनी अटक करून कारागृहात धाडले. माळमारुती पोलिसांनी हुक्केरी तालुक्यातील इस्लामपूर येथून दयानंद रामू जिंद्राळ नावाच्या तोतया सीबीआय अधिकाऱ्याला अटक केली आहे. त्याने ट्रेनिंग स्कूल उघडून मी बेरोजगारांना नोकऱ्या देईन असा विश्वास दाखवून प्रसंगी बनावट सीबीआय, ईडी, IT अधिकारी बनून कोट्यवधी रुपये गोळा केले. माळमारुती पोलिसांनी या तोतया अधिकाऱ्याला अटक केली असून त्याची कारागृहात रवानगी केली. आरोपीला Belgaum द्वितीय JMFC न्यायालयात हजर करण्यात आले. शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन आणि पोलीस उपायुक्त PV Sneha यांनी माळमारुती CPI JM Kalimirchi आणि यांच्या पथकाचे कौतुक केले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.